सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानीं सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रसहसाङ्गदेन पवित्रवासा सहसाङ्गदेन नीराञ्जनं ते जगदीश कुर्यात्. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां. कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणौ करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वासनात् वासुदेवस्य वासीतं भुवनत्रयं सर्वभूतनिवासीनां वासुदेव नमोऽस्तु ते.
श्री श्री राधे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री कृष्णार्पणमस्तु. सच्चिदानंद आनंद घन परमात्मा भगवान श्री कृष्ण ज्या अमृतरूपी ज्ञानरूपी ग्रंथामध्ये वास करतात, जो भगवंताचा अंश आहे, त्या पूज्य श्रीमद भागवताचा सार असलेले श्रीमद कथेला दिनांक 19 रोजी आपण सुरुवात केली. पहिल्या सत्रामध्ये श्रीमद भागवताचं महत्त्व काय, त्याचं महात्म्य काय याबद्दल माझी मोडकिये बोला चित्त द्यावे विठ्ठला या ओवीला स्मरण करून त्याचे निरूपण आपल्या समोर मी करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये भागवत नेमकं काय शिकवतं, श्रीमद भागवत म्हणजे काय याबद्दल संक्षिप्त संक्षिप्त रूपात त्याचं निरूपण करण्याचा मी प्रयत्न केला. आज आपण श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदात पदार्पण करत आहोत. दुसऱ्या स्कंदामध्ये जे अधिकार मिळतात, कुठलाही अधिकार मिळवायचा असेल त्याच्यासाठी आपण योग्य अधिकारी असलं पाहिजे. श्रीमद भागवतामध्ये राजा परीक्षितांना पांडवाच्या कुलातील धर्मप्रिय, न्यायप्रिय, सत्यप्रिय, दानप्रिय म्हणून ओळखले जाणारे राजा परीक्षित यांना भागवत ऐकण्याचा अधिकार प्राप्त झाला. कारण कुठलाही अधिकार सहजरित्या प्राप्त होत नसतो. सत्य हे परमेश्वराचे नाव आहे, जो सर्वांच्या ठाई आहे, जो सर्वांच्या चित्तामध्ये बसलेला आहे आणि जो सर्वांच्या चित्तामध्ये बसलेला आहे त्याचं चरित्र मनन, पठन, कथन आणि श्रवण हे अधिकारी असल्याशिवाय तो अधिकार, ते भाग्य त्यांना लाभत नाही.
कारण गुरुची कृपा सहजासहजी कुणालाही होत नाही. गुरुची कृपा होण्याकरिता तो शिष्य सदशिष्य असला पाहिजे, तो शिष्य तेवढा अधिकारी असला पाहिजे. जो शिष्य गुरुची कृपा होण्यासाठी अधिकारी आहे त्याच्यावरतीच गुरुची कृपा होते. आणि भागवतामध्ये राजा परीक्षितावर जी गुरुकृपा झाली, आपल्या हातातून कळत नकळत घडलेला अपराध, अपराध जाणून बुजून केलेला असो किंवा तो कळत नकळत केलेला असो, अपराध तो अपराध असतो. आणि त्या अपराधाचं जे मिळणारं फळ आहे ते कधीही आपणास चुकणार नसतं. राजा परीक्षितांकडून भागवत ग्रंथात सांगितल्याप्रमाणे कळत नकळत मुनिजनांचा अवमान झाला, अपमान झाला आणि त्या अपराधाच्या फलस्वरूप मुनिपुत्राने त्यांना 7 दिवसामध्ये नागराज तक्षक दंश करतील आणि त्यांचा मृत्यू होईल. ज्यावेळेस हे सत्य समोर आलं, आता श्रीमद भागवतामध्ये याचं खूप सविस्तर असं वर्णन केलेलं आहे. पांडवकुलीन राजा, धर्मनिष्ठ राजा, ज्याला धर्मप्रिय असतो तो ईश्वराला प्रिय असतो. जो धर्मप्रिय असतो तो अपराधापासून दूर असतो, पण जर कळत नकळत अपराध घडला तर त्यापासून त्याला मुक्ती देण्यासाठी स्वतः ईश्वर कुठल्या ना कुठल्या रूपाने पुढे येत असतात. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे राजा परीक्षित आपल्या महालामध्ये फिरत होते. या महालामध्ये एक मोठी पेटी होती, एक मोठी तिजोरी होती आणि राजा परीक्षितांनी आपल्या सैनिकांना सांगितले की ही तिजोरी उघडा, नेमकं पाहू दे मला काय आहे याच्यामध्ये.
पांडव हे धर्मप्रिय होते, यामुळे पांडवांना त्याच्यामध्ये काय आहे हे माहिती होतं. श्रीमद भागवतामध्ये सांगितल्यानुसार ज्यावेळेस धर्मावरती अत्याचार होत होते, भक्ती आणि वैराग्य हे जीर्ण झाले होते आणि भक्ती आणि वैराग्याला पुनर्जीवित करण्यासाठी श्रीमद भागवतामध्ये उपाय सांगितले. राजा परीक्षित फिरता फिरता बाहेर गेला, तिथे एक गाय आणि तिची दोन मुलं. जी गाय जीर्ण झालेली होती, ती मुलं थकलेली होती. राजा परीक्षिताने चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की तिथे एक जण त्यांच्यावरती प्रहार करत आहे, अत्याचार करत आहे. तेव्हा लक्षात आलं, राजाने विचारलं, कोण आहेत आपण, का करताय? आणि राजाच्या लक्षात आलं की ते कलियुग आहे, कली आहे. कली हा धर्मावरती अत्याचार करत होता आणि यामुळे ज्ञान आणि भक्ती क्षीण झाले होते. राजा परीक्षिताचं आणि कलीचं युद्ध झालं आणि त्यामध्ये कलीचा पराभव झाला, परंतु कली तो कली. श्रीमद भागवत महापुराणामध्ये एका कलीचं वर्णन आहे. आज आपल्याला पावलोपावली कली मिळतात. ज्यावेळेस युद्ध झालं, कलीचा पराभव झाला आणि कली ताबडतोब राजा परीक्षितांना शरण गेला.